जुन्नर तालुक्यामध्ये जुन्नर तालुका घडवण्याचं काम वल्लभ शेठने केलेलं आहे. आणि हे करीत असताना माझे एक दोनच अनुभव मी तुम्हाला छोटेसे सांगणार आहे की हे करीत असताना, विकास कामं करीत असताना सगळ्या समाजाची बांधणी ही आमच्या शेठने केलेली आहे. सगळ्या समाजाची बांधणी म्हणजे कसे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करणं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देणं, हे न्याय देण्याचं काम मला वाटतं वल्लभ शेठने केलेलं आहे. तर मी 3 वेळा नगरपालिकेत निवडून आले, तिन्ही वेळा ओपनमध्ये तिकीट देऊन निवडून आणायचं काम आणि खऱ्या अर्थाने मला माझ्या आईवडिलांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्याच्यानंतर आमचे वल्लभ शेठ यांनी घडवलं असं मी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मी परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करेल की हे परमेश्वरा, आमच्या सगळ्यांसाठी आमच्या वल्लभ शेठना खूप आयुष्य दे, दीर्घ आयुष्य दे आणि त्यांचं आयुष्य भरभराटीचं आणि सुखाचं जावं आणि त्यांच्याबरोबरच त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला सुद्धा अतिशय सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो एवढी सदिच्छा व्यक्त करते.